आपल्या घरातील एखादी वस्तू जर हरवली असेल आणि ती जर सापडत नसेल तर हा उपाय केल्यानंतर ती वस्तू लवकर सापडेल. हा उपाय म्हणजे असा की या मंत्राचा जप केल्यानंतर आपल्याला ती वस्तू लवकरात लवकर सापडू शकते. या मंत्राचा जप जास्तीत जास्त कितीही करावा, पण कमीत कमी एक माळ तरी निश्चित केला पाहिजे. तर मंत्र कोणता आपण पाहूयात. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. कार्तवीर्य अर्जुनो नाम राजा बाहू सहस्त्रवान तस्य स्मरण मात्रेन गतम नष्टंच लभ्यते. तर या मंत्राचा एकशे आठ म्हणजे एक माळा होईपर्यंत जप करावा. जास्तीत जास्त जप करून तुम्ही नष्ट झालेली किंवा हरवलेली वस्तू प्राप्त करू शकता. त्याच प्रकारे एखादा व्यक्ती जर हरवला असेल किंवा एखादी व्यक्ती रुसून गेली असेल किंवा पळून गेली असेल तर ती व्यक्ती लवकर घरी येण्यासाठी हाच उपाय आपल्याला करायचा आहे. याच मंत्राचा जप करायचा आहे. किंवा ज्या ठिकाणी जी व्यक्ती जी व्यक्ती गेलेली आहे ती व्यक्ती जिथे झोपते किंवा जिथे जास्त काळ थांबते त्या ठिकाणी हा मंत्र तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. हा मंत्र एका कागदावरती लिहायचा आणि तो मंत्र तोच कागद, मंत्राचा कागद जिथे व्यक्ती झोपतो त्या ठिकाणी तो कागद ठेवायचा, त्यावरती एखादा पाट ठेवायचा. म्हणजे असं केल्यानंतर त्या व्यक्तीच्या कानामध्ये कोणीतरी जाऊन सांगतं की तू घरी चल, घरी चल, असं त्याच्या कानामध्ये आवाज येतो आणि तो व्यक्ती परत आपल्या घरी येऊ शकतो. तर मंडळी, हे सोपे उपाय आहेत. हे सोपे उपाय करायला काहीही हरकत नाही. उपाय जरूर करून पहा. धन्यवाद.